तर नमस्कार काय, तुझं स्वागत आहे sujal mhatre vlogs मध्ये. आपल्या देश भाई आले घ्यायला. हे बघ गाईज, तर आम्ही निघलो पालखीला जायला. सकाळी वाजले किती वाजले रे? अं, साडेआठ नऊ वाजले I think, साडेआठ नऊ वाजले. तर निघलो आम्ही जायला आता. तर तिथं लोक पोहोचले, म्हणजे अर्धे गावातले लोक आले बोलतो. मग आम्हीच नाही इथं, आम्ही लेट झालो. तो बोलतो ये लवकर, मित्राचा फोन आलता. मग काय निघलो आता चाललोय. तर तुम्हाला डायरेक्ट कोपरे गाऊन जाऊन भेटतो, कसे त्यांचे पालखी निघते, काय जल्लोष असतं, काय सगळं तुम्हाला दाखवतो. नक्कीच लास्टपर्यंत बघत राहा माझा ब्लॉग. आता पोहोचलो आम्ही पालखी जवळ, तुम्हाला दाखवतो.
मिनिटां गावाच्या बाहेर पालखी. काय बोलते मी ते, तू एवढा लेट का आला रे?
आमची पोरा लेट आली भाई.
त्यांची पोर लेट आली बोलतो भाई. बघू आता पालखी बाहेर निघले, दाखवतो तुम्हाला मी. तर गाईज आता पालखी निघली. तर गाईज गाणी बिणी लागले, तुम्हाला माहिती आपलं कॉपीराइट तर थोडा यो आहे, नाही तर आपण काय बनवलं असतं ब्लॉग. चला आता आता चालू मॅकडीला, थोडा फ्रेश बिश होतो, हात पाय पाय धुतो, मग बघू आता काय खाताव का नाही, दाखवून तुम्हाला. तर काही आईस्क्रीम घेतली, जास्त काय नाही घेतला. चाललो थोडा हात पाय धुवून पोरा. काय आता पोरा आमचे चालता बाहेर ना, आम्ही ते आईस्क्रीम खातो. जाऊन दे. बघा कसं ट्रॅफिक मधून चालतो आम्ही. काय विषय मी ते ट्रॅफिक मध्ये चालतोय.
काही नाही, चला आता पाच मिनिटात असते आमचा.
नाश्ता आहे इथं कुठं माहिती आहे? खांदा कॉलनीमध्ये. आता आम्ही सिग्नल मधून चालतोय, ट्रॅफिक चालू आहे बघा. च्या, याला काय बोलायचं, ट्रॅफिक एवढी आहे, मग इथून चालायला लागतंय. जाऊन दे, आमचे पोरं ते पुढे गेली, इथून चालले. चला मग नाश्ता करताना भेटू. तर काय आता आमच्या इथं नाश्ता आहे शंकर मंदिरमध्ये. तर बघा ते पोरा पोहोचले ना अर्धी, हा अर्धी पालखी अजून आली नाही, पण पोरा पोहोचले. चला मग काय नाश्ता आहे तुम्हाला दाखवतो नक्कीच, तुम्ही बघत राहा लास्टपर्यंत. पालखी पण आत्ताच पोहोचली बघा, पालखी पण पोहोचली. आता नाश्ता पण चालू होईल लवकरच.
नाश्ता करशील मग काय मग करायला लागेल गाईज.
मग
चालेल तिथं बसलो मी मस्त थोडा इथं अर्धा एक तास थांबतीन मग निघू. आपला पुढचा स्टॉप कुठं आहे?
आजिवली.
आजील वसते ना? नाही जेवायला.
नाही, जेवण आहे ना
आणि गाईज वस्ती आमची आहे कुठे वसते ना?
इथं रस टाकत.
टाकादेवी. टाकादेवीला गाईज आमची वस्ती आहे, ते पण तुम्हाला दाखवेल नक्कीच. तर बसले तर टाइमपास करत काय करशील, नाश्ता पण थोडा लेट आहे, बघ बघत राहा लास्टपर्यंत. काय आता निघलो नाश्ता बिष्टा करून. काल दस
काही ना, त्याला आता डायरेक्ट बेलवली.
काय खाल्लं तुम्ही?
इडली.
दाखवत होता मला ब्लॉग मध्ये आणि फोन दिला नाही मला खाली दाखवायला. जाऊ दे आता डायरेक्ट डायरेक्ट आता कुठे भेटू पण बेलवली ना.
काही ना, रील बनवत बसलेलो आहे. हा,
काय काय डायरेक्ट बेलवलीला भेटू. तर काय उन्हा निसतात चालतच आम्हाला, बघत राहा लास्ट पर्यंत. काय आता पोचलो मी पनवेलला बघा. रास ऊन लागतंय, रास आहे. साऱ्यांची टोपी आहे, माझी टोपी पण नाही, पाका ऊन लागतंय. जाऊन दे आता, काय उन्हात तर चालायला लागेल भाई. आलो होतो जायला तर लागलंच किती काय आला तरी. मग काय आता हे बघ गाईज गाडीवर बसला, काय बोलायचं आता, जाऊ दे चल.
एकदम एक जण बसला वरती.
ज्याची त्याची हालत असतं, बसून ते गाडी. मग काय आता आम्ही चालू चालत असते असती. मग आता काय लागेल, पनवेल मॉल लागेल, उद्या मॉल लागला तर तिथे जरासं थांबवतो थांबू, त्याच्यात कंटिन्यू डायरेक्ट कुठे जेवायला आपला बेलेलीला भेटू डायरेक्ट.
ओरियन. बेलवली.
चला मग आई जी आता झाली बांगडी, या आता याला नाही समजा ना, मना पण दमवते, यायला मना पण नाही पुढे जाऊन दे, सोबत यायला तुम्हाला दमवतोय. कसं माहितीये का, कारण का आपल्या शिर्डीला जायची सवय आहे, तुम्हाला माहिती आहे. मागचं ब्लॉग बघितलं असेल माझ्या शिर्डीचं तर नक्कीच बघा. तर आम्ही फास्ट फास्ट चालतो, तो यो बोलतो थांब ना, काय करायचं आता सांगा तुम्ही. जाऊन दे, आपला मित्र आहे म्हणून मित्र आहे, थांबतो आपण, तर त्याला घेऊनच चाललोय. आता काय दहा पंधरा मिनिटं आपली जवाला वस्ती आहे, जेवू बिवू मस्त. पण चालतच नाही अरे चाल ना मग मग काय आम्ही जेवायला थांबलेलो आहे बघा. हनुमान जेवण बिवून झाले पोरांचं, आता आम्ही निघतो जायला. पोरं आमची गेली इथून, चला आपण पण जाऊ. काय आता आम्ही निघलो जेवण बिवून मस्त.
चालवलं मग.
मग ब्लॉग बी चालूच आहे आपला.
चांगलं आहे मग.
गमचे बिमचे घेतलाय, चांगलं नाही चांगलं नाही बघ, काल दोनदा घेतलं.
नाही नाही, यो शिर्डीचा आहे, यो शिर्डीचा आहे.
हा शिर्डी साईराम भाऊ, आता मी शिर्डीशी आलो, आता एकवीला नंतर कुठे जातो?
तिथं काय आळंदी, पंढरपूर, एक एक यात्राच करायची आहे.
आनंदी पंढरपूर सगळं करायचं आम्हाला आता. यात्रा करायची आम्हाला, संन्यास घ्यायचा, लगीन बिगीन करता का नाही?
पाचशे भरायचं, दोन हजार वसूल करायचं.
मग नुसतं मग सातशे भरलं, वसूल किती गेला अजून झालं नाही, बरोबर की झालं का?
ए बऱ्यापैकी झालं. कलिंगड खाला, आईस्क्रीम खाले दोन दोन कप, जेवण एक टायमा झाला.
हा हा हा
आता रात्रीचा जेवण, आता रस्त्याने भेटेल नाश्ता.
हा आता लस्सी येतो बरोबर.
अरे बाबा मग काय, तू
मग झाला काम आता काला ऐकतो आम्ही बिनजोडला आमचं नाव आहे.
तू रवली लस्सी आता.
तुरवले आता तुला तुम्हाला लस्सी आला दाखवतो डायरेक्ट कसं तुडवतो. तर गाईज आता आरती चालू आहे.
मी बघा ई दगड्या दगड्या दिसत नाही. लाईन बघा एक जेवायला किती आहे. हा तर गाईज, माझा आता जेवण बिवून झालाय. तुम्हाला माझा कालचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर काय आता चाललो मी झोपायला. तर उद्याचा ब्लॉग पण तुम्ही नक्कीच बघा आणि आजचा ब्लॉग जर तुम्ही अख्खं बघितलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. चला मग.